shree swami samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तर त्याचप्रमाणे जर तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील, स्वामीवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण की या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ जे आहेत ते अपलोड करत असते. तर चला आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषयसुद्धा खूप छान आहे आणि खूप साधा आणि सोपा विषय तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे. तर मंडळी, बऱ्याचदा काय होतं की आपल्या मनामध्ये कितीही धीट प्रवृत्तीचा माणूस असू दे, कुठल्या ना कुठल्या गोष्टीची भीती आपल्या मनामध्ये सतत असते. म्हणजे अगदी छोट्याशा आजारांपासून मोठ्या आजारांपर्यंत म्हणा, एखाद्या वस्तूची, एखाद्या व्यक्तीची, एखाद्या घटनेची, कुठल्या ना कुठल्या किंवा एखाद्या आपल्या आयुष्यामध्ये घडून गेलेल्या घटनेची सतत आपल्या आयुष्यावरती आपल्याला असं वाटतं त्याचं सावट आहे आणि त्याची भीती आपल्याला राहून राहून वाटत असते. आणि मग आपण जेव्हा झोपतो तेव्हासुद्धा आपल्याला सतत अशी भीती वाटत असते. त्याचबरोबर सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हासुद्धा मग एखाद्या कामाला आपल्याला जायचं आहे, मग ते काम होईल की नाही, सतत अपयशाची भीती वाटत असते. मुलांच्या बाबतीत झालं तर शाळेमध्ये सुद्धा अस-, असताना, कॉलेजमध्ये असताना त्यांनासुद्धा मग परीक्षेत मार्क्स, कारण हुशार असतात बऱ्याचदा, हुशार मुलांच्या बाबतीत असं होतं की बऱ्याचदा खूप हुशार मुलं असतात, खूप छान अभ्यास झालेला असतो, पण तरीसुद्धा त्यांना भता-, मनामध्ये कुठली ना कुठली एक अपयशाची भीती वाटत असते की मार्क्स कसे पडतील असं. किंवा मग तुमच्या घरामध्ये तुम्हाला वाटत असेल की नकारात्मक ऊर्जा घरामध्ये तुमच्या आहे, घरातल्या व्यक्ती आजारी पडत आहेत, घरात छोट्या छोट्या गोष्टींवरून जर भांडणं होत असतील तर समजायचं की नकारात्मक ऊर्जा जी आहे ते आपल्या घरामध्ये सक्रिय आहे. त्याचबरोबर अजूनही इश्यू म्हणजे आजारपण असो, सततचा आजारपण असो, नवरा बायकोची भांडणं असो किंवा इतर खूप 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 सारे छोटे मोठे खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. बाहेरची बाधा असो, एखाद्याला सतत नजर लागत असते किंवा एखादं जर बाळ आपल्या घरामध्ये असेल, एखादं पाच सहा वर्षांपर्यंतचं बाळ आपल्या घरामध्ये असेल, ते व्यवस्थित जेवण वगैरे करत नसेल तर समजायचं की काहीतरी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये आहे. आणि मग त्यासाठीचाच उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे की सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही स्वामींच्या ह्या मंत्राचा जप जर केला ना तर तुमच्या घरामधले प्रॉब्लेम्स, तर तुम्ही जर कंटिन्यू तीन दिवस हा उपाय करून पहा, कारण मी स्वतः केलेला आहे. मध्यंतरी खूप प्रॉब्लेम्स चालले चाललेले होते आयुष्यामध्ये, घरामध्ये, त्यामुळे हा स्वतः मी उपाय केलेला आहे. सकाळी उठल्याबरोबर हा मंत्र तुम्हाला तुम्ही सांगणार आहे, तो म्हणायचा आहे आणि तीन दिवसांनंतर तुम्हाला तुमच्या घरातलं वातावरण जे आहे ना ते संपूर्ण बदललेलं दिसणार आहे. खूप म्हणजे खूप फरक पडतो आपल्याला, खूप फरक पडतो. कुठलीही भीती आपल्या मनामध्ये सतत सतत भीती असते, झोपायला गेलं तरी भीती असते, म्हणजे प्रत्येकाची प्रवृत्ती वेगळी वेगळी असू शकते. काही लोक अशी आहे आहेत या जगामध्ये की ज्यांना कसल्याच गोष्टीची भीती वाटत नाही आणि काही काही लोक असे की छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन घेतात, त्याची भीती वाटते, चिंता वाटते, काळजी वाटते आणि मग झोपेचंसुद्धा म्हणजे झोपसुद्धा म्हणजे होत नाही आणि बाकीच्या गोष्टी मग अजून आपले विचार डोक्यामध्ये चालू असतात. तर काय करायचं, रात्री झोपताना म्हटलं तर ठीकच आहे, चांगलंच आहे. झोपताना जर आपण स्वामींची कुठलीही सेवा अगदी आपली नामस्मरण जरी केलं तरी खूप सुंदर आहे ते. पण सकाळी उठल्याबरोबर हा जो मंत्र म्हटला तुम्ही तर तुमचं दिवसभरात जी काही तुमची कामं आहेत ना ती सगळी यशस्वी होतील किंवा सगळी छान अशी तुमची कामं होतील. तुमचा दिवस छान जाईल. तुमच्या घरातली जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी आहे ना ती हळूहळू तुम्हाला कमी झालेली दिसणार आहे. जर तुमचे नवरा बायकोंची भांडणं होत असतील किंवा इतरही घरातल्या सदस्यांमध्ये सतत वादविवाद होत असतील ना तर त्यासाठी हा जो उपाय आहे ना हा खूप म्हणजे खूप लाभदायी असा उपाय आहे. जर मुलंसुद्धा ऐकत नसतील, हट्टीपणा चिडचिड करत असतील ना तर मुलांनासुद्धा हा मंत्र सकाळी किमान एक वेळा तरी म्हणायला लावायचा आहे. मुलं जर स्कूलला जात असतील तर मग संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेससुद्धा तुम्ही मुलांना म्हणायला लावू शकता. नकळत मुलांमध्ये सुद्धा खूप चांगला परिणाम दिसून येतो. एकतर कसं असतं, आपल्या घरामध्ये जर म्हणजे असं दैवी वातावरण असेल किंवा म्हणजे आपल्याला भक्ती म्हणजे भक्तीचं वातावरण असेल, थोडक्यात मुलं पाहतात आपले आईवडील काय करतात. कारण कसं असतं लहान मुलांचं की ते आपण जे काही सांगतो ते कधी ऐकत नाही, आपण जे काही करतो ना ते तसे घडत जातात. त्यामुळे मग त्यांना आपल्या घरामध्ये जर असं स्वामींची भक्ती वगैरे चाललेली असेल, स्वामींची सेवा चाललेली असेल तर मग ते पाहून नकळत मुलांच्या मने मनावरती सुद्धा छान असा पॉझिटिव्ह सकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळे शक्यतो मुलं चुकीची वागायला जात नाहीत. आता एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तरी आपल्या वेळी म्हणजे जे नाईंटीजचे म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या वेळी काय व्हायचं, आपल्या वर्गामध्ये जर एखादी पेन्सिल कोणाची वेगळी जराशी छान कलरफुल पडलेली असेल तर आपल्याला सवय होती, म्हणजे ते आपण जाणून बुजून करत नव्हतो, पण अरे ही पेन्सिल छान आहे, ही पेन्सिल आपण आपल्या बॅगमध्ये टाकू किंवा मग एखादं बऱ्याचदा व्हायचं म्हणजे असं, कारण स्वतः मी हे अनुभवलं आहे, या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत. कारण माझ्या बाबतीत पण व्हायचं की एखादी गोष्ट आवडली की लहान असताना अगदी, पण आताची मुलं एवढी म्हणजे आजकाल ना सगळ्या घरांमध्ये म्हणजे नव्वद टक्के घरांमध्ये स्वामी सेवा करतात आईवडील. त्यामुळे मग काय होतं, आपल्या वडिलांना आपल्या आईवडिलांना वेळ नव्हता आपल्याला कुठली गोष्ट सांगायची की ही गोष्ट चांगली, ही गोष्ट वाईट. मला तर वाटतं आपण ते आपल्या रक्तातून थोडंफार शिकून आलो आणि बऱ्याचशा गोष्टी आपण पुस्तकांमधून, वाचनांमधून, टी व्हीमधून शिकत गेलो. कारण सगळे संस्कार पूर्वीच्या काही घरातून मिळत नव्हते, कारण तेवढा आईवडिलांना वेळच नसायचा की ही गोष्ट तू करू नको, जितकं शक्य होईल तितकं ते करायचे. पण आत्ताच्या आईवडिलांचं कसं असतं, बसायचं, मुलांचा होमवर्क घ्यायचा किंवा इतरही गोष्टी की हे असं नाही बाळा, हे असं असतं, सगळं सांग सांगितलं जाय जायचं म्हणजे जातं. पण तसं पूर्वीच्या काळी म्हणजे आपल्या वेळी होत नव्हतं. पूर्वीच्या म्हणण्यापेक्षा अगदी पंधरा दहा पंधरा वर्षांपूर्वी ही परिस्थिती खूप वेगळी होती, कारण प्रत्येक वडील काम करायचे, प्रत्येक आई काम करायची आणि मुलांसाठी त्यांना जास्त वेळ नसायचा. आता जरी नोकरी करत असते तरी सकाळ संध्याकाळ हे आई वडील मुलांसाठी काही ना काही चांगल्या गोष्टी सांगत असतात, शिकवत असतात.
आणि मग काय होतं, आजकालची मुलं तुम्ही पहा, आपण आपल्या घरामध्ये जर स्वामी सेवा करत असू किंवा कुठलीही म्हणजे देवाची आपण सेवा करत असू तर मुलांवरती नकळत ते संस्कार पडतात की एखाद्याची वस्तू ही पडलेली आहे आणि ही मला माझ्या टीचरांकडे नेऊन द्यायची आहे. इतकं जर आपलं बाळ शिकलं ना तर मी म्हणते की खरंच खूप अभिमानाची ही गोष्ट आहे. इतका प्रामाणिकपणा जर या वयात मुलांमध्ये येत असेल ना तर ते मूल मोठं झाल्यानंतर ते नक्कीच चांगलं होणार आहे. म्हणजे एक संस्कारी बाळ, ते एक संस्कारी तरुण तो बनणार आहे, संस्कारी व्यक्ती तो बनणार आहे. त्यामुळे मग या गोष्टी, हा जो मंत्र आहे तुम्हाला मी सांगणार आहे, तर विषय जरा वेगळीकडे गेला पण हे सांगणंसुद्धा गरजेचं होतं. तर कुठला आपल्याला मंत्र रोज सकाळी उठल्या उठल्या म्हणायचं आहे. आता तुम्हाला सांगते की माझं सकाळी रुट उठल्यानंतर माझं रुटीन कसं आहे तो सुद्धा व्हिडिओ मी शेअर केला आहे. की उठल्यानंतर अंत अंथरुणावरती उठून बसल्यानंतर मला सवय आहे म्हणायची की कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शनम. तर मला हे म्हणायची सवय आहे. दोन्ही हात समोर ठेवून मी हाताकडे पाहून तीन वेळा हा मंत्र म्हणत असते रोज सकाळी, मी आणि माझे मिस्टर दोघंही. आणि त्यानंतर मग श्री स्वामी समर्थ हा अकरा वेळा मंत्र मी म्हणत असते. आणि त्यानंतर मग मी काय करत असते, तारक मंत्र घरामध्ये लावून देत असते जोपर्यंत माझं काम उरकत नाही, म्हणजे अगदी बारा साडेबारापर्यंत दुपारी तारक मंत्र हा घरामध्ये चालूच असतो. त्यामध्ये देवपूजा वगैरे असते मध्ये मिस्टरांची, तर ते सगळं आमचं सकाळचं रुटीन असतं. खूप छान सकाळचं पवित्र सकारात्मक वातावरण घरामध्ये असतं. मग आता तुम्हाला सुद्धा काय करायचं आहे, सकाळी जेव्हा तुम्ही उठाल ना तेव्हा तुम्हाला अंथरुणावर बसल्या बसल्याच काहीच प्रॉब्लेम नाही की तुम्ही आंघोळ करा केल्यानंतर म्हणा किंवा काय, पण उठल्या उठल्या जर तुम्हाला असं वाटत असेल आपला दिवस जो आहे तो खूप छान जावा, सगळी कामं व्हावी, कुठलेही संकट आपल्यावरती येऊ नये, त्यामुळे हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. काय करायचं सकाळी उठल्यानंतर, आता मी कराग्रे वसते म्हणते, तुम्ही सुद्धा म्हणू शकता, लक्ष्मीचा मंत्र आहे तो, तो तर म्हणू शकता, पण त्याचबरोबर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किमान अकरा वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा जो तारक मंत्र आहे तो एक वेळा आपल्याला म्हणायचा आहे. अकरा वेळा जर तुम्ही म्हणू शकत असाल, खरंच खूप संकटात असाल, दुःखात असाल तर नक्की म्हणा, तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट येईल. अकरा वेळा जर तुम्ही रोज तारक मंत्र म्हटला ना, मी सांगते तुम्हाला स्वामींकडे कुठलीही गोष्ट मागण्याची गरज नाही, एवढं भरभरून स्वामी देतात. आणि आपल्या आयुष्यातली संकट अशी नकळत आपल्या टळत असतात, आपल्याला समजतसुद्धा नाही की आपल्यावरती हे संकट येणार होतं. हा स्वतःचा माझा अनुभव आहे. त्यामुळे मग उठल्याबरोबर आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र आणि किमान किमान अकरा वेळा आपल्याला स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. जर तुम्हाला कुठलीच स्वामींची सेवा करता येत नसेल, पूजा करता येत नसेल, अगदी उठायचं, आंघोळ करायची, ग पटपट गडबडीत नाश्ता करायचा आणि ऑफिस गाठायचं असं जर तुमचं असेल ना तर नक्की हा प्रयोग तुम्ही, हा उपाय तुम्ही करून पहा. खरंच तुम्हाला सांगते, आयुष्यामध्ये एवढे बदल घडतात, एवढे सकारात्मक बदल घडतात, आपल्या घरामध्ये अजिबात कसल्याही प्रकारची निगेटिव्हिटी राहत नाही. फक्त तारक मंत्र लावला, पहिली ओळ आपली घरामध्ये चालू झाली ना, तरी एकदम सकारात्मक वातावरण घरातलं आपोआप व्हायला लागतं. तर हा एक उपाय एकदम सोपा उपाय आहे, नक्की करून पहा. सकाळी उठल्याबरोबर श्री स्वामी समर्थाने तारक मंत्र म्हणायला अजिबात विसरू नका. हळूहळू हळूहळू तुमच्या घरातलं वातावरण पूर्ण पालटलेलं तुम्हाला दिसणार आहे. तारक मंत्र घरामध्ये असतो ना, आपल्या प्रत्येक घरातल्या सदस्यांच्या स्वभावामध्ये हळूहळू फरक पडत जातो. आपलीसुद्धा कामं व्यवस्थित होतात. कुठलं संकट येणार असेल तर ते स्वामी कृपेने टळलं जातं. सगळी कामं छान होतात. कुठल्याही प्रकारची भीती, तारक मंत्र असा आहे ना की आपल्या मनात कसलीच भीती राहत नाही. म्हणजे खूप माझा स्वतःचा अनुभव आहे. मी अगदी छोट्या छोट्या गोष्टींना भिणारी मुलगी होते आणि आता अशी गोष्ट म्हणजे मी माझ्या स्वभावात इतका बदल झालेला आहे ना की समोर काहीही येऊ दे, मी घाबर घाबरत नाही किंवा मी घाबरणारच नाही असं माझं आहे. म्हणजे ब्रीदवाक्य मी त्या मी माझ्या मिस्टरांना एक दिवस एक दिवशी असंच सांगत होते की आता मला का काय माहिती की मला कुठल्याच गोष्टीची भीती वाटत नाही. अगदी पालीला उंदरांना घाबरणारी मी, मला कुठल्याही गोष्टीची आता भीती वाटत नाही. अगदी समोर कोणीही येऊ दे माझ्या, तो व्यक्ती असो किंवा काही, मला भीतीच कशी वाटत नाही. तर तो सगळा स्वामींचा चमत्कार आहे, स्वामींच्या भक्तीचा तो परिणाम आहे. नक्कीच मी सांगते तुम्हाला, तुम्हाला जर असं वाटत असेल सतत भीती वाटते, सतत काळजी, सतत चिंता, सतत ह्या त्या डोक्यामध्ये चालू असेल, सततचे विचार विचार विचार, एखाद्या आजाराची तुम्हाला भीती वाटत असेल, असेही लोक असतात की अरे हा आजार मला होईल का, मला याची भीती वाटते, असेही लोक असतात. तर नक्कीच हा उपाय तुम्ही करा, खूप सोपा आहे. देवाचं म्हणजे आपण जेवढं म्हणजे मी तर सांगते जितकं आपण देवाचं करतो ना त्याच्या दुपटीने देव आपल्यासाठी करत असतो. फक्त आपल्याला ते दिसत नसतं किंवा आपल्याला ते आपल्याला जाणवत असतं, पण आपण ते जाणवून घेत नाही, असं असतं आपलं. देव आपल्यासाठी सतत राबत असतो असं माझं स्वतःचं मत आहे. आपण मग देवासाठी पाच मिनटं जर सकाळची काढली तर वावगं ठरणार नाही ते, कारण देव आयुष्यभर आपलं आयुष्य जे आहे ना ते संपूर्ण देवाच्या हातात असतं, संपूर्ण स्वामींच्या हातात असतं. आपल्या आयुष्यभर स्वामी आपल्या म्हणजे त्याच्या आपल्या आपल्यासाठी ते स्वतः राबत असतात. ज्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या आहेत त्या खूप ते आपल्याला देण्याचा प्रयत्न करतात. काही वाईट प्रसंगसुद्धा आयुष्यामध्ये येतात, आपण म्हणतो अरे स्वामींनी असं का केलं बरं, हा व्यक्ती खूप चांगला होता, ह्याच्यासोबत एवढा स्वामी भक्त होता, तरी स्वामींनी असे स्वामींनी कसं काय त्याच्या आयुष्यामध्ये होतं. तर ते आपल्या नशिबाचे भोग असतात, ते भोगूनच ते संपणार असतात. त्यामुळे त्या गोष्टी स्वामींना आपल्या आयुष्यामध्ये घडवून आणाव्याच लागतात. पण एक गोष्ट आहे, जेवढी आपण स्वामी सेवा करतो, चांगल्या वेळेत असो वाईट वेळेत असो, स्वामी सतत आपल्यासोबत असतात. आता एखादी गोष्ट तुमच्या बाबतीत वाईट घडली आणि तरी जर तरीसुद्धा तुम्हाला असं वाटत असेल नाही यातून सुद्धा जर यातून सुद्धा मला स्वामीच बाहेर काढणार, तर माझा म्हणजे एक विश्वास ठेवा की स्वामींनी तुमचा हात म्हणजे पकडलेलाच असतो. जर तुम्हाला तशी जाणीव होत असेल की नाही यातून सुद्धा स्वामी मलाच मला स्वामीच बाहेर काढणार ना, तर विश्वास ठेवा स्वामींनी कधीच तुमचा हात सोडलेला नाही आहे, ते आयुष्यभर तुमचा हात पकडणार आहेत. तर हा छोटासा उपाय तुम्ही तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये ॲड करावा असं मला वाटतं आणि अनुभवसुद्धा स्वामींचा तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. त्याचबरोबर काही अनुभव तुम्हाला स्वामींचे आले असतील तर ते सुद्धा मला ईमेलद्वारे पाठवू शकता. मी व्हिडिओमध्ये ते अनुभव आपल्या सगळ्या स्वामी भक्तांशी शेअर करत जाईल. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.